उपासना कशाला म्हटलेली आहे? हा, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, उपासना म्हणजे काय? काय आहे उपासना म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? जो शब्द परमेश्वराने बोललेला आहे, काय जो शब्द परमेश्वर बोलतो ना ते शब्द पाळणे आणि देवाच्या इच्छेप्रमाणे करणं, याला बायबलमध्ये काय म्हटलेलं आहे? उपासना म्हटलेलं आहे. आता परमेश्वराने अब्राहमाला काय बोलला होता? काय बोलला होता परमेश्वराने अब्राहम अब्राहमाला अध्याय बावीस मध्ये की तू आपला एकुलता एक पुत्र इसाक याला काय कर, माझ्यासाठी अर्पण कर.
अर्पण कर.
हे परमेश्वराचा शब्द आहे. हा हे परमेश्वराचा शब्द अब्राहमाने काय केला, ऐकला आणि परमेश्वराची इच्छा समजून घेतली. काय होती परमेश्वराची इच्छा? की अब्राहमाने त्याचा पुत्र इसहाक याला अर्पण करायला पाहिजे. आणि मग परमेश्वराचा शब्द त्याने ऐकला आणि त्या परमेश्वराच्या शब्दावरती त्याने विश्वास ठेवला, परमेश्वराची इच्छा त्याने समजून घेतली आणि इसहाकाचं अर्पण करायला तो निघाला. म्हणून त्यांनी काय म्हणतो, तुम्ही इथं खाली थांबा, मी आणि माझा मुलगा वर जातो आणि आम्ही काय करतो, परमेश्वराची काय करतो, उपासना करून येतो.
उपास.
उपासना म्हणजे काय? परमेश्वराने जो शब्द आम्हाला सांगितलेला आहे, परमेश्वर जो शब्द बोलला तो शब्द पाळणे आणि देवाची इच्छा पूर्ण करणे, याला बायबलमध्ये काय म्हटलंय? उपासना. परमेश्वराने शब्द बोलला अब्राहमाला, काय शब्द बोलला? तुझ्या पुत्राला अर्पण कर. ही परमेश्वराची इच्छा होती आणि परमेश्वराचा शब्द होता. अब्राहमाने काय केला? परमेश्वराचा शब्द ऐकला आणि त्या शब्दावरती त्याने विश्वास ठेवला आणि ती परमेश्वराची इच्छा त्याने समजून घेतला आणि काय केला, परमेश्वराच्या इच्छेच्या द्वारे त्याने अर्पायला गेला. परंतु परमेश्वराने त्याच्या मुलाचा अर्पण घेतला नाही. त्याच्या ठिकाणी परमेश्वराने दुसऱ्या कोकऱ्याचे एक व्यवस्था करून ठेवला होता. सांगायचं काय, जेव्हा आम्ही परमेश्वराच्या इच्छेनुसार, परमेश्वराच्या मनानुसार जेव्हा आम्ही उपासना करतो ना, त्यावेळेस परमेश्वर देव आमचं जीवन काय करतो माहितीये का? आशीर्वादित करतो. जर आम्ही परमेश्वराच्या इच्छेनुसार परमेश्वराला आवडणारी उपासना, परमेश्वराला आवडणारी उपासना जर आम्ही करणार ना, तेव्हाच आमचं जीवन काय होणार माहितीये का? आशीर्वादित होणार. वचन काय सांगतं पुढे वचन वाचू आपण बघा. उत्पत्तीचं पुस्तक याचा बावीसावा अध्याय आणि सोळा वचनापासून वाचू आपण. सोळा, सतरा, अठरा वचन काय सांगतं बघा.
परमेश्वर म्हणतो, मी स्वतःची शपथ घेऊन सांगतो.
परमेश्वर म्हणतो, बघा परमेश्वर काय म्हणत आहे, परमेश्वर आता शपथ खात आहे. आता शपथ खाण्यासाठी परमेश्वराला दुसरं कोणी नाही आहे. परमेश्वरापेक्षा कोण मोठा आहे का? परमेश्वरापेक्षा मोठा कोणी नाही आहे. म्हणून परमेश्वर शपथ घेत असताना ज्यावेळेस अब्राहमाने उपासना केली ना, जी परमेश्वराला मान्य झाली, परमेश्वराला आवडणारी उपासना ज्यावेळेस अब्राहमाने केली ना, त्यावेळेस अब्राहम काय, परमेश्वर काय म्हणतो अब्राहमाच्या प्रती की मी शपथ घेऊन, वाचा वचन काय सांगतो सोळा, परमेश्वर म्हणतो मी स्वतःची शपथ घेऊन सांगतो की तू हे कृत्य केलं.
परमेश्वर म्हणतो, मी स्वतःची शपथ घेऊन सांगतो की तू हे कृत्य केले.
कुठलं कृत्य केलं अब्राहमाने? कुठलं कृत्य केलं? इथं.